नमस्कार, प्रगती विद्या मंदिर या शाळेतून मी आले आहे. तर आपण आलो आहोत साक्षी सुपर मार्केट इथे. तर आपण थोडक्यात माहिती या व्यवसायाबद्दल आपण बघू. नमस्कार, मी प्रगती विद्या मंदिर या शाळेतून आले आहे. तर आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घेत आहोत. तर सर्वात आधी तुमचं नाव?
मनीषा पाटील.
मनीषा पाटील. किती वर्षापासून तुमचा हा व्यवसाय चालू आहे?
माझा व्यवसाय चालू आहे 10 वर्ष, 10-11 वर्ष झाले.
व्यवसायात किती उत्पन्न तुमचं होतं?
साधारण होत असेल 1.5-2 वर्षात.
व्यवसायात कोणती जास्त वस्तू होती?
वस्तूची खरेदी होते. आपले रेग्युलर बिस्किट, साखर, तेल, मीठ, साबण हे जास्त खरेदी होते.
आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आमच्याशी बोलून कसे वाटले?
खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं.
प्रगती विद्या मंदिरवरून आलो आहे. माझं नाव आहे प्रद्युम्न जोशी आणि आज आपण आलो आहोत शिवप्रभू एंटरप्राइजेस इथं आलो आहोत आपण.
तो नाही म्हटलं तर मी काढून घेईन.
तुमचं नाव काय?
केतन सुरेश शेलार.
तुम्ही किती दिवस झाले दुकान चालवत आहेत?
एक वर्ष झाले पूर्ण.
तुमच्याकडे किती जण येतात?
रोजचे बरेच जण येतात तरी 70 एक लोक तरी येतात दिवसभरात.
तुमचा हप्ता किती?
हप्ता म्हणजे महिन्याला इन्कम असं का? साधारण महिन्याला येतात 10 ते 15 हजार रुपये.
Thank you, तुम्ही वेळ दिल्याबद्दल, इंटरव्ह्यू
पैसे नाही, मीच त्यांना काय सांगितलं.
Welcome.
Thank you.